इंडिया व्हर्सेस इंग्लंड टेस्ट सिरीजची पहिली मॅच. मॅचच्या पहिल्या इनिंगमध्ये एकशे सत्तेचाळीस रन्स. टेस्ट सिरीजची दुसरी मॅच. मॅचच्या पहिल्या इनिंगमध्ये दोनशे एकोणसत्तर रन्स. मॅचची दुसरी इनिंग एकशे एकसष्ट रन्स. दोन टेस्टच्या चार इनिंगमध्ये तीन वेळा शंभर प्लस स्कोर. एका टेस्टमध्ये चारशे तीस रन्स. भारताकडून एका टेस्टमध्ये सगळ्यात जास्त रन्स करायचं रेकॉर्ड नावावर. बरं, हे सगळं इंग्लंडमध्ये, हे सगळं कॅप्टन म्हणून खेळत असलेल्या पहिल्या टेस्ट मॅचमध्ये. हे रेकॉर्ड आहेत शुभमन गिलचे. आत्तापर्यंत ज्या प्लेअरची टेस्ट क्रिकेटमध्ये एकही ओव्हरसीज सेंचुरी नव्हती, तो प्लेअर कॅप्टन झाल्यानंतर थांबायचं नाव घेत नाहीये. भारतीय क्रिकेटमध्ये असे काही प्लेयर्स होते जे प्लेअर म्हणून एकदम खतरनाक होते, पण कॅप्टन झाल्यानंतर त्यांचा फॉर्म प्रचंड गणला. पण गिलच्या बाबतीत हीच गोष्ट उलटी झाली. तो पंचवीसाव्या वर्षी भारताचा कॅप्टन झाला. रोहित शर्मा आणि विराट कोहली रिटायर झाल्यानंतर त्याच्याकडे टीमची जबाबदारी आली, ती सुद्धा इंग्लंडसारख्या प्रचंड अवघड दौऱ्यासाठी. त्यातच गिलचे ओव्हरसीज रेकॉर्ड त्याच्यावरचं प्रेशर आणखी वाढवत होते. अशावेळी दुसरा कुठला प्लेअर असता तर त्याचा विषय तिथंच क्लोज झाला असता, पण हा शुभमन गिल आहे. त्यानं आपलं नाणं खणखणीत वाजवून दाखवलंय. आता शुभमन गिलची ओळख बनली आहे स्टार बॉय. टीम इंडियाचा कॅप्टन म्हणून आणि प्रचंड ॲबिलिटी असलेला प्लेअर म्हणून गिल फोकसमध्ये असेल. मागच्या पाच वर्षात गिलनं मिळवलेलं हे स्टारडम सगळ्यांनी पाहिलं, पण त्याआधी शुभमन गिल होता कुठे? पंजाबमधल्या शेतकऱ्याचा मुलगा क्रिकेटर कसा बनला, शुभमन गिल सापडला कसा आणि पावसातल्या मॅचनं शुभमन गिलचं नशीब कसं बदललं, त्याची जी स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दोन हजार नऊ दहा सालची गोष्ट. पंजाब क्रिकेट असोसिएशननं भारतातल्या फास्ट बॉलरसाठी एका कॅम्पचं आयोजन केलं होतं. या कॅम्पला पंजाब आणि आसपासच्या भागातली एकशे पंचावन्न मुलं आली होती. बिहार, बंगाल अशा लांबच्या राज्यांमधूनही ही मुलं आलेली. ही सगळी पोरं अठरा ते एकोणीस वर्षांची, सगळे यंग फास्ट बॉलर्स. भारताचे माजी पेसर करसन घावरी यांच्या अंडर ट्रेन होणार होते. बॉलर्सच्या प्रॅक्टिससाठी पंजाब क्रिकेट असोसिएशनकडे काही चांगले बॅटर्स देण्याची विनंती करसन घावरी यांनी केली होती. त्याप्रमाणे पी सी एनं काही चांगले बॅटर्स दिले सुद्धा. फिजिकल ट्रेनिंगचा एक कॅम्प झाला आणि त्यानंतर नेट प्रॅक्टिसला सुरुवात झाली. पण अशातच पावसाला सुरुवात झाली. इंडोर फॅसिलिटी सुरू व्हायला वेळ लागणार होता, त्यामुळे करसन घावरींनी ठरवलं आपण एक राऊंड मारून येऊ. मोहालीच्या ग्राउंड शेजारी अजून एक छोटं ग्राउंड होतं, तिथे दहा बारा वर्षांची मुलं खेळत होती. त्यांची प्रॅक्टिस मॅच सुरू होती. पण पाऊस पडतोय म्हणून ही पोरं थांबली नव्हती. पिच ओला असूनही ही खेळत होती. करसन घावरींनी सहजच या पोरांची मॅच बघायला सुरुवात केली. तेव्हा स्ट्राईकवर असलेल्या एका बॅटरनं त्यांचं लक्ष वेधून घेतलं. काहीसा उंच असणारा हा पोरगा कडक शॉट्स मारत होता. त्याची टेक्निक परफेक्ट होती, शॉट सिलेक्शन चुकत नव्हतं, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं होतं. घावरींना त्या पोराचा गेम आवडला. साहजिकच त्यांना त्याच्याबद्दल उत्सुकता होती. पण प्रॅक्टिस मॅचमध्ये खेळणाऱ्या लहान मुलाची माहिती काढणं तसं कठीणच होतं. ते चालत चालत पुढे आले तेव्हा त्यांना या पावसात झाडाच्या आडोशाला उभा असलेला एक माणूस दिसला. पाऊस असूनही आणि साधी प्रॅक्टिस मॅच असूनही याचं गेमकडे बारीक लक्ष होतं. असा फॅन बघून घावरींनी त्याच्याकडे चौकशी केली.
तर या माणसानं सांगितलं, माझा मुलगा या मॅचमध्ये खेळतोय. मुलगा कोण हा प्रश्न विचारला तेव्हा घावरींना मिळालेलं उत्तर समाधानकारक होतं. पावसात मॅच बघणारे लखविंदर सिंग होते आणि त्यांचा मुलगा म्हणजे तोच प्लेअर ज्याचा गेम बघून घावरी इम्प्रेस झाले होते. त्या मुलाचं नाव शुभमन गिल. एवढं ऐकल्यावर घावरी यांनी लखविंदर सिंग यांना सांगितलं, तुमचा मुलगा भारी प्लेअर आहे, एक काम करा, त्याला उद्या पंजाब क्रिकेट असोसिएशनच्या नेट्समध्ये पाठवा. आता पंजाब क्रिकेट असोसिएशनच्या नेट्समध्ये अठरा एकोणीस वर्षांचे पेसर्स प्रॅक्टिस करत होते. त्यांच्याकडे ताकद होती, स्पीड होता. या दहा अकरा वर्षांच्या पोराला त्यांची बॉलिंग झेपणं कठीण होतं, पण करसन घावरींना त्याच्यामध्ये स्पार्क दिसला होता. त्यांनी या पोराला नेट्समध्ये बोलावलं, खेळवलं आणि घावरींची पारखी नजर परफेक्ट ठरली. हा पोरगा त्याच्यापेक्षा मोठ्या वयाच्या पोरांविरुद्ध अगदी परफेक्ट खेळला. संदीप शर्मासारख्या पेसरलाही त्यानं टॅकल करून दाखवलं. पंजाब क्रिकेट असोसिएशनला एक स्टार मिळाला होता. पावसातल्या त्या मॅचनं शुभमन गिलचं नशीब बदललं होतं. पण ही तर फक्त सुरुवात होती. पंजाब क्रिकेट असोसिएशनसाठी स्टार बनून भागणार नव्हतं. पेस बॉलर्सच्या त्या कॅम्पमध्ये केलेल्या बॅटिंगमुळे शुभमन गिलला चान्सेस मिळत गेले, पण त्यानं चान्सेस टिकवले याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं स्किल. त्यानं पंजाबच्या इंटर डिस्ट्रिक्ट टुर्नामेंटमध्ये चारशे एक्कावन्न रन्सची इनिंग खेळली. त्यानं ओपनिंग पार्टनरशिप केली होती पाचशे सत्याऐंशी रन्सची. पंजाबसाठी अंडर सिक्स्टीन डेब्यू केला तेव्हा त्यानं पहिल्याच मॅचला डबल हंड्रेड लावली. त्यानं एक गोष्ट दाखवून दिली, आपण छोट्या स्कोरवर सेटल होणारे नाही. दोन हजार तेरा चौदा आणि दोन हजार चौदा पंधरा असे सलग दोन सीझन्स गिल बी सी सी आयचा बेस्ट ज्युनियर क्रिकेटर होता. साहजिकच अंडर नाईन्टीन टीममध्ये एंट्री मारणं त्याच्यासाठी फारसं अवघड नव्हतं. त्यानंतर शुभमन गिल दोन हजार अठराचा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप खेळला. भारतानं तो वर्ल्ड कप जिंकला. नेहमीप्रमाणे अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकणाऱ्या टीमची त्यातल्या यंगस्टर्सची बरीच चर्चा झाली, पण यातला एक यंगस्टर स्टँड आउट ठरला होता, तो म्हणजे शुभमन गिल. गिलनं या वर्ल्ड कपमध्ये तिसऱ्या नंबरवर बॅटिंग केली आणि चारशे अठरा रन्स मारले. त्याचं ॲव्हरेज होतं एकशे चारचं. मग गिलला I P L contract मिळालं. गिल स्टार बॉय बनायची सुरुवात झाली. पण सिंपल गोष्ट होती, अंडर नाईन्टीनच्या त्याच टीममधून पृथ्वी शॉ, अभिषेक शर्मा, शिवम मावी, ईशान पोरेल, अर्शदीप सिंग असे बरेच स्टार्स पुढे आलेले. रेस मोठी होती, टिकून राहण्याचं आणि पुढे जाण्याचं आव्हान सुद्धा मोठं होतं. मग इथेच शुभमन गिलच्या आयुष्यात एंट्री झाली युवराज सिंगची. शुभमनचं नाव क्रिकेटमध्ये गाजत होतं, त्याला जगभरात ओळख सुद्धा मिळत होती. तो इंडियन टीमकडून खेळला होता आणि तेव्हाच लॉकडाऊन लागलं. सगळ्याच बाजूंनी प्रॅक्टिसला ब्रेक बसला. तेव्हा युवराज सिंगनं पंजाबमधल्या काही मोजक्या यंग प्लेयर्ससाठी आपल्याच घरी एक प्रॅक्टिस कॅम्प घेतला. युवराजच्या घराची ओळख होती गुरुकुल. पाच आठवड्यांच्या ट्रेनिंग कॅम्पमध्ये युवराजनं प्रत्येक प्लेअरला दर दिवशी एक वेगळं ट्रेनिंग शेड्यूल आखून दिलं. त्यांचा mental toughness, cricket skills, techniques प्रत्येक गोष्टीची युवराजनं प्रॅक्टिस करून घेतली. यात त्याचं शुभमनकडं विशेष लक्ष होतं. तेव्हा गिल भारताकडून खेळला होता, पण त्याची टीममधली जागा नक्की झाली नव्हती. कमी वयात मोठं स्टारडम मिळालं आणि ते हँडल करता आलं नाही तर डाऊनफॉल मोठा असतो हे युवीला अनुभवानं माहीत होतं. त्यामुळं त्यानं या हिऱ्याला पैलू पाडले आणि या कॅम्पमधून बाहेर आल्यावर गिलनं थांबायचं नाव घेतलं नाही.
पोस्ट लॉकडाऊन तो रन्स करत राहिला, मोठे स्कोर लावत राहिला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानं टेक्निकली आपण किती स्ट्रॉंग आहोत हे दाखवून दिलं. युवराजनंच एकदा माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं, मी क्रीजवर असायचो तेव्हा मला बघून माझी आई नर्वस व्हायची. गिल आणि अभिषेक शर्मा क्रीजवर असतात तेव्हा मी नर्वस होतो. I P L contract, world cup विनरचा शिक्का यामुळे शुभमन गिलकडे जाहिरातींचा ओघ वाढला होता. पण युवराजनं सुरुवातीच्या काळात त्याला कुठल्याही स्पोर्ट्स मॅनेजमेंट कंपनीशी डील करू दिलं नाही. गिलच्या बॅटवर पहिलं स्टिकर सुद्धा युवराजच्या कॅन्सर फाउंडेशनचं होतं. आता ती जागा एम आर एफनं घेतली आहे. गिल आता सचिन, लारा आणि कोहलीच्या लाईनमध्ये जाऊन बसलाय. त्याचा बॉटम हँड गेम, त्याचा front foot defence, marathon inning खेळायची ताकद आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेंटल टफनेस, यामुळं शुभमन गिलनं वयाच्या पंचवीसाव्या वर्षी टेस्ट क्रिकेटची कॅप्टन्सी मिळवली आणि आपल्या पहिल्याच मॅचमध्ये बॅटर म्हणून स्वतःला सिद्ध केलं. भारताकडून सगळ्यात जास्त रन्स करत, कित्येक मोठ्या माजी क्रिकेटर्सचा रेकॉर्ड मोडत, एका सिरीजमध्ये सगळ्यात जास्त रन्स करणाऱ्यांच्या यादीत सर डॉन ब्रॅडमन यांच्याशी स्पर्धा करत गिलनं हे सगळं जमवलं फक्त दोन टेस्टमध्ये. अर्थात बॅटर म्हणून त्यानं स्वतःला प्रूव्ह केलं असलं तरी कॅप्टन म्हणून प्रूव्ह करणं बाकी आहे. पहिली टेस्ट मॅच टीम इंडियानं जिंकायचा चान्स असताना घालवली, पण गिलच्या बॅटिंगच्या जोरावरच दुसऱ्या टेस्टमध्ये जिंकण्याचा चान्स तयार झालाय. अर्थात जिंकणंच ठरवेल गिल कॅप्टन म्हणून किती रेडी आहे. पण करसन घावरींनी पावसात पाहिलेली ती मॅच, युवराज सिंगनं घेतलेली मेहनत या गोष्टींचा गिलला सुपरस्टार बनवण्यात मोठा रोल आहे. गिलला योग्य वेळी संधी मिळाली घावरींमुळे आणि गिलला स्टारडम टिकवणं जमलं युवराजमुळे. पण या सगळ्यात आणखी एका माणसाला विसरून चालत नाही, लखविंदर सिंग. आपल्या मुलाला प्रॅक्टिसचं ठिकाण जवळ पडावं म्हणून ते मोहालीला शिफ्ट झाले, भाड्याची जागा घेऊन राहिले आणि मुलावर विश्वास ठेवून पाऊस पडत असतानाही त्याची बॅटिंग बघत राहिले. लखविंदर सिंग यांचं पावसात उभं राहणं न कळत शुभमन गिलच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरलं. वळण बदलणार नाही याची काळजी घेण्याचं क्रेडिट मात्र अर्थात शुभमन गिलचं, स्टार बॉय शुभमन गिलचं.